नमस्कार मित्रांनो, आज आपण एका मजेदार पद्धतीने रेस्टॉरंटमध्ये इंग्रजीमध्ये संवाद कसा साधायचा ते शिकूया. जेव्हा तुम्हाला काहीतरी मागवायचे असेल तेव्हा तुम्ही टू प्लेस अन ऑर्डर हा वाक्यप्रयोग वापरू शकता. उदाहरणार्थ, मी जेवण ऑर्डर करू इच्छितो हे इंग्रजीमध्ये "I would like to place an order" असे म्हणता येईल. मेनू मागण्यासाठी "Could I see the menu, please?" असा नम्रपणे प्रश्न विचारा. कृपया मला मेनू दाखवू शकाल का? या वाक्याचे इंग्रजी रूपांतर "Could I see the menu, please?" असे होईल. काही खास पदार्थ आहेत का हे विचारण्यासाठी "Is there anything special?" विचारा. आज काही खास डिश आहे का हे विचारायला "Is there anything special today?" म्हणा. जर तुम्हाला एखादा पदार्थ खूप आवडला तर "I love this, I would love another" असे म्हणा. मला हे खूप आवडले, मला अजून एक कप कॉफी हवी आहे हे "I love this, I would love another cup of coffee" असे सांगा. जेवणानंतर बिल मागण्यासाठी "Could I have the check, please?" हा वाक्यप्रयोग वापरा. मी कृपया बिल मागू शकेन का हे "Could I have the check, please?" असे विचारता येते. आता तुम्ही रेस्टॉरंटमध्ये आत्मविश्वासाने इंग्रजी बोलू शकता.